मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांना जीवे मारण्यासाठी तब्बल 2 कोटी रुपयांची सुपारी दिल्याचा धक्कादायक प्रकार हा समोर आला. या प्रकरणी जालना स्थानिक गुन्हे शाखेनं बीड जिल्ह्यामधील दोघांना ताब्यात घेतलं असून त्यांची नावं अमोल खुणे आणि दादा गरुड अशी आहेत. विशेष म्हणजे ताब्यात घेतलेले अमोल खुणे हा मनोज जरांगे पाटील यांचा जुना सहकारी असल्याचं समोर येत आहे. पोलिसांच्या प्राथमिक चौकशीमधून समोर आलेल्या माहितीनुसार परळीतील एका नेत्यानं काही कोटी रुपयांची ऑफर देत जरांगे यांच्या हत्येचा कट रचल्याची शक्यताही व्यक्त केली आहे. या पार्श्वभूमीवरती पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या दोघांची कसून चौकशी सुरू केली आहे. गुन्हे शाखेच्या कारवाईमुळे राजकीय वर्तुळात आणि मराठा आंदोलनाच्या कार्यकर्त्यांमध्ये एकच खळबळ उडाले. दरम्यान जरांगे यांचे निकटवर्ती आणि सहकारी गंगाधर काळकुटे यांनाही अज्ञात व्यक्तीकडून जीवे मारण्याची धमकी मिळाली. काळकुटे यांनी स्वतः बीडचे पोलीस अधीक्षक यांची भेट घेऊन या प्रकरणाची सविस्तर माहिती देण्याचाही निर्णय घेतला. या विषयावर मी कोणतंही भाष्य करणार नाही, मनोज जरांगे पाटीलच अधिकृत भूमिका मांडतील असे गंगाधर काळकुटे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखालील मराठा आरक्षण चळवळ गेल्या 2 वर्षांपासून राज्यभरामध्ये गाजत आहे. त्यांच्या आंदोलनामुळे राज्य सरकारवरती दबाव हा वाढला असताना आता त्यांच्या जीवावरचा कट हा उघड झाल्यानं परिस्थिती अधिक गंभीर बनली. पोलिसांनी या कटामागे सूत्रधार कोण आहे आणि परळीतील नेत्याची नेमकी भूमिका काय याचा शोध सुरू केला आहे. दरम्यान जालना पोलीस अधीक्षकांच्या कार्यालयात जरांगे यांच्या सहकाऱ्यांनी याबाबत निवेदन सादर केलं असून सुरक्षा वाढवण्याची मागणीही करण्यात आली आहे. या संपूर्ण प्रकरणामुळे राज्यभरामध्ये खळबळ माजली असून मराठा आंदोलनाच्या कार्यकर्त्यांमध्ये तीव्र नाराजी ही व्यक्त होत आहे.